नमस्कार सगळ्यांना. मी अनिताताई सरोदे, सामाजिक कार्यकर्त्या, प्रभाग क्रमांक 10मधून काँग्रेसकडून इच्छुक उमेदवारी आहे. आणि प्रभाग क्रमांक 10मध्ये आत्तापर्यंत गेल्या 20 वर्षापासून जेही कोणी नगरसेवक निवडून आले, तर एक वेळा निवडून आल्याच्यानंतर ते परत कधी इकडं प्रभागाकडं परत आलेच नाही. तर जागोजागीला रस्त्याची अशी अवस्था आहे की माणूस एक पाय काढावा आणि एक पाय टाकावा. रोडाने नीट चालता येत नाही, व्यवस्थित नाल्या नाहीत आणि लोकांचं हे घाणेरडं जागोजागीला कचरा जो पडतो, त्या घाणेरड्या वातावरणामुळं खूप लोकांचं आरोग्य पण धोक्यात येतं. आणि निवडून येण्यापूर्वी खूप मोठे मोठे आश्वासन दिले जातात आणि निवडून आल्याच्यानंतर कुणीच इकडं यायला तयार राहत नाही आणि हे प्रभागाच्या बाहेरचे लोक येऊन इकडं उमेदवारी मागतात. तर आम्ही जनतेला अशी विनंती करू इच्छितो की तुमच्याच प्रभागामधला राहणारा एक सामान्य तुमच्यामधलाच एक उमेदवार म्हणून तुम्ही मला निवडून द्यावं. आणि मी तुम्हाला आश्वासन देते की जर विकास करायचा असेल आपल्या प्रभागातला आणि आपल्या मुलाबाळांना जर विकसित जीवन द्यायचं असेल, सगळ्याच बाबतीत चांगलं आरोग्य द्यायचं असेल, तर तुम्ही नक्कीच माझा विचार करा आणि मला निवडून द्या. सगळ्यांना मी असं सांगते की पैशाचा लोभसापायी किंवा पैशाला कुणीही आमिष दाखवत असेल तर 4 आणि 2 हजार रुपये ही काही तुमची किंमत होऊ शकत नाही. तुम्हाला जर विकास पाहिजे असेल तर कोणी जरी उमेदवार आला तुमच्याकडं तर अजिबात त्याचे पैसे तर घेऊच नका. फक्त एकच करा की जो विकास करल अशा उमेदवाराला तुम्ही निवडून द्या आणि जो तुमच्यामधला उमेदवार असेल. तर सगळ्यांना माझी एवढीच नम्र विनंती आहे. धन्यवाद.